श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. हनुमंताच्या पुच्छानं लंकेमध्ये सगळीकडं आकांत मांडला. सगळे लोक भयानं थरथर कापू लागले. हनुमंतानं रावणाच्या सभेमध्ये मुख्य मुख्य राजमंडळींच्या घरातून पुष्करणी, वनवाटिका, नद्या, विहिरी, पाणवठे अशा विविध ठिकाणी विविध प्रकारांनी गुप्तपणे सीता शोधली. पण विधाता सिद्धी लाभू देत नाही म्हणून परमचिंतातूर होऊन आता रघुनाथाला कसं तोंड दाखवू म्हणून ओक्साबोक्षी रडू लागला. सीतेनं देहत्याग तर केला नसेल ना? रामाच्या बाणाच्या धाकेनं रावण पळत सुटला तेव्हा त्याच्या हातून निसटून पळाली तर नसेल? रावणाने आवळल्यानं कळ येऊन प्राण तर सोडला असेल का? का रावणानं आकाशमार्ग नेताना निसटून सागरामध्ये पडून जलचरांचे भक्ष्य झाली असेल का? का जनक दुहिता वश होत नाही म्हणून दुष्ट नष्ट रावणानं सीतेचे भक्षण केले असेल? किंवा रावणाच्या अनेकानेक सुंदर पत्न्यांच्या पेक्षाही सीता अतिसुंदर आहे म्हणून त्यांच्या पत्न्यांनी खाल्ली तर नसेल? असे विचार करत हनुमंताचे डोळे अश्रुपूर्ण झाले. माझे सर्व कष्ट समुद्रोल्लंघन व्यर्थ गेलं. आता कसं श्रीरामचंद्रांना आणि सुग्रीवाला भेटू? अशी श्रीरामा श्रीरामापाशी वार्ता नेणं म्हणजे माझी अपकीर्तीच होणार. राम सीतेसाठी वाट पाहत बसला असेल. त्याला अशा वार्ता समजल्यावर त्याचेही प्राण राहणार नाहीत. हनुमंताला बुद्धिवान समजतात, तरी त्यानं हा अनर्थ का केला? याच्यामुळंच रघुनाथ निमाला आणि कार्याचा नाश झाला असं होईल. बरे, ही वर ही वार्ता न सांगावी तरी मला दोष लागेल. तेव्हा विकल्परहित होऊन सर्व गोष्टी गुरुजवळ सांगाव्यात, म्हणजे सर्व दोषातून मुक्तता होते. कारण सीतेसंबंधी सांगू गेलो तर अनर्थ ओढवेल, नाही सांगितलं तर नरकवास, कोणताच उपाय चालत नाही. म्हणून चिंताग्रस्त झाला आणि आपले गुरु श्रीरामच त्यांना मनोमन कथन करू लागला. एवढा सागर ओलांडून सीता शोधासाठी लंकेमध्ये आलो, ती सापडली नाही तर इथं इथं राहण्यात काय कल्याण आहे? का किष्किंधेला परत जावं? असा विचार करता करता अत्यंत उत्पात मनामध्ये आला. विचारांचं काहोर माजलं. आपण इथून परत गेलो आणि सीता गेली असे सांगितले तर श्रीराम प्राण सोडेल. त्याप्रमाणे लक्ष्मणही राम लक्ष्मण गेले हे पाहून भरत आणि शत्रुघ्नही प्राणत्याग करतील.
पुत्रांचे निधन ऐकून तीनही माता मरण पावतील, तसेच प्रधान अयोध्येचे जन पण मरतील. रघुनाथ गेलेला पाहून सुग्रीव, अंगद समस्त वानरगण जातील. सुग्रीव गेलेला पाहून तारा, रुमा अति दुःखानं मरण मरणधर्माला जातील. तेव्हा मी तिथं गेलो तर समस्त सूर्यवंश आणि वानरवंश शून्य होऊन जाईल. मग तिथं जाण्यात कोणता पुरुषार्थ आहे? बरं, इथंच राहिलो तर? श्रीराम म्हणजे माझी परमावस्था आहे, म्हणजे गुरुची प्रतारणा केल्यासारखं होईल आणि रघुनाथाची उपेक्षा म्हणजे पृथ्वीचे दोष माझ्या माथी येतील. तिथं गेलो तर अनर्थ ओढवेल, इथं राहिलो तर परमदोष लागेल. असे अतिविचार करता करता आपले कर्तव्य काय आहे ते त्याला कळेना. समजा मी इथंच राहिलो तर सीतेचा शोध मागेच राहून माझ्याच शोधाची काळजी श्रीरामाला लागेल आणि सर्वांना सुग्रीवाला एवढा सागर कसा काय ओलांडता येईल? या अशी या अशा अतिसंकटाने प्राण त्यागावा म्हटले तर मला मरणच नाही आहे. मला अग्नी जाळू शकत नाही, वारा मारू शकत नाही, पाणी बुडवू शकत नाही. पर्वतावरून उड्डाण हा तर माझा रोजचाच खेळ आहे. सीतेच्या शोधासाठी आलो आणि करंटे पण माझ्या वाट्याला आले. मला मरण असते तर बरे झाले असते. असे म्हणून धरणीवर पडून धाय मोकलून रडू लागला. हे एवढे दुस्तर साकडे मी कोणापुढं घालू? हे रघुनाथा, कृपावंत हो, माझी सर्वथा उपेक्षा करू नको, वेगाने धावत ये. असं म्हणत अत्यंत भावानं श्रीरामाचे स्मरण करताच हनुमंताची चिंता, चित्त, चैतन्य निमाला आणि हनुमंताला परमानंद होऊ लागला. एवढा भक्त सहाय्यकारी श्रीराम माझ्याजवळ असताना मी का बायकांच्यासारखा येऊन रडतो आहे? मी रावणाला माझ्या पुच्छाला बांधून रामाकडं नेईन, तो विचारेल सीता कुठे आहे ते, असा विचार येऊन त्याच्या मनाला उल्हास वाटू लागला. आळस संभ्रम सोडून विषय कामना त्यागून परमप्रयत्न केला तर परब्रह्म प्राप्त होते. प्रयत्नानं वैकुंठवासी शेषशाही नारायणही आपला होतो आणि मानसिक प्रयत्नांचीच, अत्यंत मानसिक तयारीचीच आवश्यकता आहे. यानं परमसुख लाभते. मी तर रामाचा सेवक आहे. मी सीतेचा शोध घेईनच. पूर्वी सर्व ठिकाणी शोधलेच आहे, पण त्यातून काही ठिकाणं राहिली असतील तर रावणाचे घर, त्याचे शयनस्थान इत्यादी रघुनाथाला स्मरून शोधायला निघेन. असं म्हणून, हे श्रीरामा, मी तुला अनन्य शरण आलो आहे. लक्ष्मणा, जनकात्मजेला नमस्कार करून मला दर्शन द्यावे म्हणून प्रार्थना केली की मला रघुनंदनानं पाठवलेलं आहे. अशी वत्साप्रती धेनू धावते तसे मला भेटायला ये. तू श्रीरामाची शक्ती आहेस, तुझ्यामुळे मला गती. म्हणून मारुती सीतेला लोंडा लोटांगण रघुनाथाला नमन करून पुन्हा सीतेच्या शुद्धार्थ शुद्धार्थ हनुमंत निघाला. सूक्ष्मरूप धारण करून रावणाच्या भुवनामध्ये निघाले. रावणाचे भुवन म्हणजे एकवीस माड्या, अनेक गोपुरे, जागोजागी सैन्यांचे थवे, चतुर्द चतुर्दंत हत्ती, अश्व गजसेना, पावला पावलावरती राजगृहावरती शस्त्रास्त्रांच्या सह गस्त घालणारे सैनिक गडावर बुरुजावर आळीपाळीने हाकारा देत होते. निशाणे, बेहरी, वाजंत्री यांच्यासह सावधवृत्ती सर्वत्र होती. इथं सप्तखणानंतर सैन्यांची अत्यंत दाटी की तिथं वाराही प्रवेश करू शकणार नाही. हनुमंत अत्यंत गुप्तपणाने राजपत्न्यांच्या शिबिकेच्या आतमध्ये अत्यंत युक्तीने सीता शोधू लागला. अस्त्र शस्त्र गज अश्वशस्त्र, धर्मशाळा, पाठशाळा, रत्नशाळा, गोपुराच्या वर देखील अनेक गौप्यस्थाने शोधू लागला. रावणाचे शयनस्थान, कामग विमान अत्यंत सावधानतेनं पाहू लागला. दहा योजनं लांबी रुंदी रत्नजडित सुवर्णभिंती, रत्नांच्या दीपांची सूर्यप्रभा, सुवर्णाचा मंच, माणिकांचे तेज, मौक्तिक आणि सुवर्णमाला, अत्यंत सुवासने गगन कोंदले, सुगंधित पवन, त्यामध्ये अत्यंत दैदिप्यमान तेजस्वी असे कामग विमानामध्ये रावण अतिशय सुखाने वावरत होता. या कामग विमानासाठी कुबेर तप करून तप करून मिळवण्यासाठी प्रयत्न करत होता. हे विमान विश्वकर्म्यानं ब्रह्मासाठी दैदिप्यमान बनवलं होतं. कुबेराच्या तपानं ब्रह्मा प्रसन्न होऊन त्याला विमान दिले होतं. कुबेराशी रण करून रावणाने हिरावून घेतले आणि या विमानाची अत्यंत शोभा जागोजागी रत्ने जडलेली. तिथं हनुमंत अतिसूक्ष्म रूपाने सीताशुद्धीसाठी गेला. रावणाचे निजभुवन ही अत्यंत दैदिप्यमान, कुबेराच्या वैभवापेक्षाही जास्त वैभव, शयनगृही दिव्य योगिनी स्त्रिया, पद्मिनी, नागकन्या, गंधर्वकन्या, असंख्य राजकन्या अशी अपूर्व स्त्रीरत्ने उपभोगासाठी रावणाने आणल्या होत्या. या असंख्यात नारीमध्ये हनुमंताला सीता सापडली नाही. या असंख्य नारींमधून पुढे जाता जाता त्याला रावणाचा रत्नजडित अलौकिक असा मंचक दिसला. त्या मंचका शेजारी एकटी मंदोदरी निजलेली हनुमंतानं पाहिली. त्याला वाटलं हीच सीता आहे. सुमनशय्येवरती एकटी निष्पाप सीता पाहून अजून रावणाने हिचा अभिलाष धरून हिला क्षणात भस्म करून टाकेल म्हणून तिच्या मंचका शेजारी गुप्त रीतीने जाऊन उभा राहिला. इकडे रावण सभामध्ये आलेल्या विघ्नांनी हनुमंतानं केलेल्या विघ्नांनी अत्यंत उद्विग्न आणि भयभीत झाला होता. या सर्व विघ्न शांतीसाठी रावण होम करू लागला. तो संपल्यावर रावण मंदोदरीजवळ येऊन गुजगोष्टी करेल हे हनुमंत ऐकेल तेव्हा त्याला सीतेचा शोध लागेल. सीताशुद्धीच्या कथा आणि कौतुक गहन आणि पवित्र आहे. त्या ऐकल्यानं आधी व्याधी, दुष्टपणा, दुर्बुद्धी नाहीशी होऊन चित्त शुद्ध श्रीराम होऊन जा. हनुमंत सीता शुद्धीसाठी शोधण्यासाठी लघुरूप घेऊन लंकेमध्ये आलेला आहे आणि सर्वत्र त्याचा संचार होतो आहे. सेजेवर निजलेली मंदोदरी पाहून हनुमंताला वाटलं ही सीता आहे. तिचं ठाण मान, गुणलक्षण, रूप, यौवन अगदी अनन्य होतं. त्यामुळं मला सीता सापडली, रामकार्य सिद्धी झाली म्हणून आनंदानं नाचू लागला. आता श्रीरामालाही कोटी कोटी आनंद होऊन हर्षानं माझी पाठ थोपटेल, वानरांनाही सुखसंतुष्टी होईल. तेवढ्यात रावण आपला होम समाप्त करून अत्यंत उद्वेग आणि चिंतायुक्त होऊन आला. मंदोदरीला न उठवता सेजेवरती आडवा झाला. रावणाच्या चाहुलीनं मंदोदरी जागी होऊन उठून अत्यंत सद्भावाने पतीच्या म्हणजे रावणाला नमस्कार केला आणि सुवर्णतस्तामध्ये त्याचे चरण प्रक्षाळले. ते पाहून हनुमंत अत्यंत कोपला. माझ्या स्वामीची कांता रावणाला अनुकूल झाली. आता मी दोघांचा घात शिरच्छेद करीन, नाही तर दोघांना पुच्छाला बांधून श्रीरामाकडे नेईन. मग दोष निर्दोष ते पाहून घेतील. परंतु त्याआधी श्रीरामाने खूण सांगितली आहे ती तरी पाहू म्हणून स्तंभ भिंतीला कान लावले तर त्या श्रीरामाचे नामोच्चारण ऐकू आले नाही. पतिव्रतेने पतीचा त्याग केल्यानं नामशक्ती जाऊन नामकीर्तीही मावळून सीता असती झाली, सीता अनाचारामध्ये रममाण झाली असं म्हणून अत्यंत कोपाने दात करकर करून थराथरा कापत डोळे गरगरा फिरवून पुच्छाची वेटोळी करून दोघांना मारायला निघाला. परंतु त्याआधी त्यानं थोडा विचार केला. हनुमंत अत्यंत बुद्धिमान, कोपामध्ये सुद्धा अत्यंत सावधान, तोच खरा अवतारी पुरुष होय. लोभ हेच क्रोधाचे मुख्य कारण तो हनुमंताला नसल्यानं रघुनंदन गुरुकृपेमुळे अत्यंत क्रोधातही तो सावध झाला. कपीने आपला कोप शांत करून गुप्त राहून दोघांचे बोलणे ऐकू लागला. मंदोदरी लंकानाथा आपल्याला पडलेलं स्वप्न सांगते.
पडलंकेमध्ये क्रौंच पक्षाचे निर्दाळण करून एक पुरुष अशोकवनामध्ये श्रीरामपत्नी शोधित आला. त्यामुळे लंकेमध्ये पुत्रशोक, पती अपमान, पूर, आगीनं आकांत मांडला. अशोकवनातील पहारेकऱ्यांना मारून सीतेशी एकांत करून राक्षसांची होळी करून जंबूबाणी मारला. इंद्रजीत युद्धामध्ये गेला. मेघनाद घाबरून गेला. ब्रह्माने त्याला धरून आणले असता आपल्या पुच्छाला पेटवून तुमच्या या दहाही तोंडांच्या दाढी मिशा जाळल्या. सर्व लंका पेटलेली पाहून मी खडबडून घाबरून जागी झाले. डाव्या कुशीवर झोपले तर त्याहून दुर्धर स्वप्न पडलं. सागरामध्ये शिळा बांधून नर वानर तिथं आले आहेत. त्याने इंद्रजीत आणि कुंभकर्ण दोन्हीही मारले. तुमची दहाही शिरे गिधाडाच्या चरणावरती लोळत होती. रणामध्ये रावण निमाला असं सर्वजण म्हणू लागले. माझा चुडा फुटला असं आक्रंदत उठली. तेव्हा धावत जाऊन रावणाने तिचे दोन्ही हात हातात घेऊन मी जिवंत आहे, तू का उगाच घाबरतेस असं सांत्वन करू लागला. मंदोदरी म्हणते, सावध हो लंकानाथा, माझे स्वप्न मिथ्या नाही. अशोकवनामध्ये सीता राहिली आहे. मी तुमचा घात ती तुमचा घात करेल. रघुनाथाशी सख्य करून संतोषाने सीतेला दे, त्यातच तुझं आणि समस्त राक्षस कुळाचं कल्याण आहे. मी तुमची दासी म्हणूनच तुमच्या पायी विनव विनवणी करते आहे. सीतारामाला अर्पण केली तर भक्ती आणि मुक्ती दोन्ही आपल्याला प्राप्त होतील. रावण आणि मंदोदरीच्या एकांतात बोललेले हनुमंताने गुप्तपणानं ऐकलं. अशोकवनामध्ये सीता आहे हे ऐकून त्याचा आनंद त्रिभुवनामध्ये मावेना. मंदोदरीकडून जानकीचे नाव ऐकताच लंकानाथ कामाने खवळला. त्याला ध्यानी मनी स्वप्नी सीता दिसू लागली. त्याला तिच्याशिवाय दुसरे काही सुचेना. सहा महिने मी तिला अशोकवनामध्ये ठेवली असता तिला बळाने घेऊन येईन. रावणाची ही स्थिती मंदोदरीच्या लक्षात आली. सीतेसाठी रावण वेडा झाला आहे, तो ऐकणारच नाही. तेव्हा मीच इंद्रजीत आणि कुंभकर्णाला पाचारून सीतेला रामार्पण करेन. त्यामुळे सर्वांचंच विघ्न निर्विघ्न होऊन चित्त चैतन्यघन होऊन दुःख जाऊन सुख येईल. श्रेष्ठ सुख तेच मरण मरताना श्रीराम स्मरण केले तर मरणही ब्रह्मरूप होऊन जाईल. मंदोदरीचं वचन ऐकून रावण अत्यंत उद्विग्न झाला व ही पत्नी नसून महाविघ्नच आहे म्हणून तिला फसवण्याची युक्ती योजू लागला. मंदोदरीला म्हणाला, सर्व विघ्न दूर करण्यासाठी आपण प्रथम आपले कुळदैवत शंकराची पूजा करून सीतेला रघुनाथाला अर्पण करू असे म्हणून तिला कार्यामध्ये गोवले आणि आपण अशोकवनामध्ये जाऊन दूतांच्या करवी शरद शर्मा आणि त्रिजटा राक्षसिणींना पाचारून इंद्रजीत, कुंभकर्ण, माझी पत्नी मंदोदरी, प्रधान किंवा कोणीही अगदी देव आले तरीही त्यांनी सीतेला सोडा म्हटले तरी सोडू नये. ही गुह्य गोष्ट ऐकून दूतिकांनी अशोकवनामध्ये गवन गमन केले. त्या दूतिकेच्या मागोमाग हनुमंत जाऊ लागला. श्रीराम कृपेने मला अनायसे कष्टाविना सीता मिळत मिळती आहे, सापडत आहे म्हणून तिच्या मागे हर्षाने नाचत नाचत उडत उडत जाऊ लागला. सीता माझी निजमाऊली मला भेटती आहे, हा रावणाचा उपकारच आहे की तिला न शोधता अनायासे मला मिळते आहे, असं म्हणून सुंदर साजिरे अशोकवन त्यानं पाहिलं. शोकाप्रती सीतेला शोधताना सीता अशोकवनामध्ये नित्य सीतेची वस्ती आहे हे हनुमंताने मान्य केले. अशोक सीतेच्या अशोक सीतेच्या चरणी दर्शनी नयनी वचनी स्मरणी आहे. रावणाने सीतेला हरण करून आणली आणि तिचा शोक दिसला नाही म्हणून अशोकवनामध्ये ठेवली. श्रीरामपत्नी अशोकवनामध्ये आल्याने सर्व शोकांची शांती झाली असे मारुती नित्य मानू लागला. अशोकवनातील सीतेला पाहून स्वानंद आणि हर्षानं सीतेला लोटांगण घातलं. तेथील पाषाण, अणु, रेणू, तृण, वृक्षांची वा वृक्षांची पाने, वारा, पृथ्वी सर्व रामनामाने दुमदुमत होते. सावधानतेनं ऐकल्यावर आकाश, अंबरसुद्धा रामनामाने गरजत होते. त्यामुळे हीच सीता असावी हे सत्य वानरानं मानलं. जेथे हरिभक्तांची वस्ती असते तिथं पंचमहाभूतामध्ये नामाचा गजर चालू असतो. रामाने सीतेच्या आसपास वृक्ष, पाषाण, जीवन सर्व त्रिभुवन नामानी कोंदलेलं असेल ही खूण हनुमंताला पटली. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमंत अशोकवन प्रवेश जानकी दर्शन नाम पाचवा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय सहावा. श्रीरामाच्या भजनभक्तीमध्ये सीता तल्लीन झाली होती. हृदयामध्ये आत्मा रघुपती, त्याची वेदप्रचिती, वेदशास्त्र व्युत्पत्ती म्हणजे सीताचा सीतेचा रामभक्तीचा आत्मानुभव हीच आहे. त्याला भजनभक्ती हे नाव असून ती चित्तामध्ये धरली असता सर्वांभूती राम दिसू लागतो. दृष्टी, वाचा, श्रवण, घ्राण सर्व काही श्रीराम, मनाचे निजमन, चित्त चैतन्य, बुद्धी, विवेक सर्व काही श्रीराममय सीतेचे होते.
श्रीराम सीतेची एवढी अनन्यता की सीता श्रीरामा वेगळी नाहीच. अशा श्रीराम भजनामुळं रावणाचं भय तिला काय असणार? हनुमंताला सीतेची भक्ती समजली आणि आपण मंदोदरीला सीता मानून तिचा घात केला असता तर श्रीरामानेच हा अर्थ चुकवला. हनुमंताला मंदोदरी ही सीता का वाटली? तर मंदोदरी विष्णू संभूता, तिची कथा अवधारा. रावणाची माता कैकसी पंचधान्याचे पीठ करून शिवभवानीची पूजा करण्यासाठी त्या पीठाचे शिवलिंग केले. पाच धान्य म्हणजे पंचवदन असं समजून माझे पुत्र अक्षय व्हावेत म्हणून रोज पूजा करू लागली. शिवरात्रीच्या दिवशी समुद्रतीरी येऊन लिंग निर्माण करून कैकसीने षोडशोपचारे महापूजा केली. बिल्वपत्रांची लाखोली तीन पत्रांचे बिल्वपत्र एक एक स्वतंत्र शिवनाम घेऊन वाहिली. पूजन झाल्यावर ती ध्यानाला बसली. तेव्हा तिथं राक्षसद्वेषी इंद्र येऊन ते शिवलिंग समुद्रामध्ये टाकले. तो तिथं चमत्कार झाला. ते सागरी बुडाले नाही. त्याची हाटकेश्वरी स्थापना केली. आजही त्या लिंगाची पूजा होते आहे आणि शिवरात्रीच्या रात्री गोमती सागरी आजही लोकांना बिल्व प्रवाह दिसतो. कैकसीने जेव्हा डोळे उघडले तेव्हा पूजा केलेल्या लिंगावरती संकट आलेले पाहून दीर्घ रुदन करू लागली. लिंगावरती संकट म्हणजे पुत्र पौत्र संतानाचा नाश होणार, एवढे रावणाचे थोर राज्य त्याचा नाश होणार. मातेचे रुदन ऐकून रावण धावत आला. म्हणाला, साही सूत्रांचे रत्नलिंग घरी आहे, तू त्याची पूजा कर. परंतु माता कैकसी म्हणाली, अनेक लिंगांची थोरी असली तरी माझे लिंग मला हवे, हीच शिव शैवलिंगाची दीक्षा आहे, अन्यथा प्राणत्याग करेन. तेव्हा रावण म्हणाला, तू व्यर्थ प्राणत्याग करू नको, मी शिवापाशी जाऊन तुझे लिंग घेऊन येईन. तेव्हा कैकसी सांगते, नारदाने मला सांगितले आहे की शिवापाशी आत्मलिंग आहे, ते आणलेस तर मी धन्य होईन. तेव्हा रावण आत्मलिंग आणायला कैलासाला निघाला. रावण शिवाकडे गेला, पण शिवाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तू का उदास आहेस, कशासाठी आलास म्हणून विचारले नाही. तेव्हा रावणाला आपण शिवाचे एवढे लाडके असता आपल्याला विचारतही नाही म्हणून चिंता वाटू लागली. भक्त जर निष्काम भावनेने भेटायला आला तर सदाशिव त्याची दखल घेतो. रावणाला शिवाचे आत्मलिंग आणि दुसरी जगन्माता पार्वतीला पाहून त्याला तिचा अभिलाष झाला. शिव बराच काल शृंगीचा झडत्कारामध्ये म्हणजे नादामध्ये तल्लीन झालेला पाहून रावणाने आपले शिर उतरवून रावणाने वीणा वीणावादन सुरू केले. अतिशय मंग मंजूळ आणि नाजूक आवाजाने गौरीहर प्रसन्न होऊन रावणाला वर दिला की तू न मागता आपले शिर the less, तू दशशीर होऊन तिही लोकामध्ये शूर होशील असे म्हणून अमृतकुपी दिली आणि अत्यंत प्रसन्न होऊन रावणाला म्हणाला की तू जे जे मागशील ते ते मी तुला देईन. जय जय रघुवीर समर्थ.